नमस्कार. आपल्या खुसखुशीत आणि खुमासदार शैलीतून क्रिकेटच्या विश्वाची सफर घडवणारे आणि ती प्रत्यक्षात कागदावर उतरवणारे ज्येष्ठ क्रिकेट समीक्षक आणि स्तंभलेखक द्वारकानाथ संझगिरी यांची इनिंग आज संपली. फक्त क्रिकेटच नव्हे तर सिनेमा, संगीत, प्रवासवर्णन, व्यक्तिवर्णन, त्याच पद्धतीनं सूत्रसंचालन अशा विविध प्रांतात संझगिरी यांनी आपला ठसा उमटवला. ज्याला क्रिकेटमधलं ओकी ठोक कळत नाही अशांनाही क्रिकेटचा छंद लावण्यात संझगिरी यांनी मोलाची भूमिका बजावली. संपूर्ण क्रिकेट विश्व अशा हरहुन्नरी समीक्षकाला आज मुकलेलं आहे. जाणून घेऊयात द्वारकानाथ संझगिरी यांच्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. 15 नोव्हेंबर 1950 रोजी द्वारकानाथ संझगिरी यांचा जन्म दादर येथील हिंदू कॉलनीमध्ये एका मराठमोळ्या कुटुंबात झाला. दादरच्याच रुईया कॉलेज आणि त्यानंतर VJTI मधून त्यांनी आपलं सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेत ते अभियंता म्हणून कामाला रुजू झाले. पाणीपुरवठा शाखा प्रकल्पाचे मुख्य अभियंता म्हणून 2008 साली ते या बृहन्मुंबई महानगरपालिकेतून निवृत्त झाले. 1970च्या दशकाच्या सुरुवातीलाच त्यांनी आपल्या लेखनाचा श्री गणेशा केला. सुरुवातीच्या काळात दिनांक व श्री यासारख्या मासिकांमध्ये त्यांनी लेखन सुरू केलं. 1980ला त्यांनी लोकसत्ता, सांज लोकसत्ता, मिड डे, तरुण भारत यासारख्या दैनिकांमध्ये स्तंभलेखन चालू केलं. सलग 25 वर्ष सामनासारख्या दैनिकामध्ये त्यांनी क्रिकेट विश्वाची सफर आपल्या चाहत्यांसाठी घडवून आणली. क्रिकेटमधल्या प्रत्येक घडामोडी आणि प्रत्येक सामन्यांचं रसभरीत वर्णन त्यांनी सामनामधून आपल्या प्रेक्षकांसाठी उपलब्ध करून दिलं. भारतरत्न सचिन तेंडुलकर हा संझगिरी सरांचा आवडता खेळाडू आणि त्याच्याच प्रेमापोटी त्यांनी शतकातला एकच सचिन आणि चिरंजीव सचिन अशी दोन पुस्तकं त्याच्यावर लिहिली. 1983 सालचा क्रिकेट विश्वचषक भारताने जिंकला आणि त्यानंतर द्वारकानाथ संझगिरी हे क्रीडा पत्रकारितेमध्ये अधिक सक्रिय झाले. त्यानंतर त्यांनी स्वतःचं षटकार हे पाक्षिक देखील सुरू केलं. त्या पाक्षिकाचे अनेक वर्ष ते कार्यकारी संपादक म्हणूनही कार्यरत होते. लेखक, स्तंभलेखक, सूत्रसंचालक अशी त्यांची 50 वर्षांची ही कारकीर्द होती. क्रिकेट आणि सिनेमा हे दोन आवडीचे विषय असणारे द्वारकानाथ संझगिरी यांनी या दोन्ही विषयावर विपुल असं लेखन केलेलं आहे. क्रिकेट काॅकटेल, क्रिकेटर्स मनातले, अश्रू आणि षटकार, अफलातून अवलिये आणि फिल्मी कट्टा ही काही त्यांची प्रसिद्ध अशी पुस्तकं आहेत. जुन्या काळातील क्रिकेट, क्रिकेटर्स आणि त्यांचे रंजक असे किस्से यांची अफलातून अशी मांडणी ते आपल्या सहकाऱ्यांसमवेत करत असत. ते जेव्हा बोलायला बसत त्यावेळेला समोरच्याला ते कधी थांबूच नये असं वाटायचं. इतक्या अफलातून पद्धतीने त्यांनी अनेक किस्से त्यांच्यापाशी रंगवून सांगितलेले आपल्याला पाहायला मिळतात.
द्वारकानाथ संझगिरी म्हणजे क्रिकेट विश्वातील किस्स्यांचं माहेरघर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मुंबईतले क्रिकेट खेळाडू आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या बद्दल त्यांना प्रचंड अशी आत्मीयता होती. क्रिकेट संबंधीचे टॉक शो आणि त्याच पद्धतीनं माजी क्रिकेटपटूंचा सत्कार समारंभ यांच्याही सोहळ्यांचं त्यांनी मोठ्या नेटकं असं नियोजन केलं होतं. याचं संपूर्ण सूत्रसंचालन स्वतः द्वारकानाथ संझगिरी हे करत असत. क्रिकेट विश्वाबरोबरच दूरचित्रवाहिनीवरही त्यांनी आपला ठसा उमटवला होता. दूरचित्रवाहिनीवरील मधु इथे आणि चंद्र तिथे या मालिकेचं पटकथा लेखन देखील संझगिरी सरांनी उत्तमरित्या सांभाळलेलं होतं. याच पद्धतीनं प्रसिद्ध क्रिकेट समालोचक हर्ष भोगले आणि संझगिरी सरांची 38 वर्षांची घनिष्ठ अशी मैत्री होती. गेल्या वर्षी द्वारकानाथ संझगिरी यांना कर्करोगाचं निदान झालं आणि त्यांच्या हालचालींवर मर्यादा आली. द्वारकानाथ संझगिरी यांचा फेसबुकच्या माध्यमातूनही फार मोठा चाहता वर्ग होता आणि ते सातत्यानं त्यांच्या संपर्कात असत. नुकत्याच झालेल्या 15 नोव्हेंबरला त्यांनी वयाची 74 वर्ष पूर्ण केली. यावेळी देखील त्यांनी फेसबुक पोस्ट करताना आपण वयाची 74 वर्ष पूर्ण केली आणि 75वा दरवाजा माझ्यासाठी उघडलाय अशी मिश्किल टिप्पणी केली होती. त्यानंतर त्याच पोस्टमध्ये त्यांनी असं म्हटलंय की मी आता मोठ्या लेखांच्या बाबतीत लिहिणं बंद करतोय, लिहायची खूप इच्छा आहे परंतु काही मर्यादा पडत आहेत. त्यालाच इंग्लिशमध्ये फार सुंदर शब्द आहे सबॅटिकल. मात्र मी पुन्हा नव्या जोमाने या क्षेत्रामध्ये परत येईन. मात्र दुर्दैवानं संझगिरी सरांची ही 75री साजरी होण्याच्या आतच त्यांची इनिंग आज या ठिकाणी संपलेली आहे. नुकतंच त्यांनी 3 डिसेंबरला सोशल मीडियावर आवाहन केलं की लिहायची खूप इच्छा आहे, मात्र आता स्नायू अशक्त झालेले आहेत, हात कंप पावत आहेत, त्यामुळे टायपिंग आणि लिखाण वाचन हे पूर्णपणे थांबलेलं आहे. त्यामुळे त्यांनी सोशल मीडियावरूनच काही लेखकांना त्यांच्यासाठी काम करण्याची आवाहन केलं. केवळ क्रिकेटच नव्हे तर संगीत, चित्रपट, व्यक्तिवर्णन, प्रवासवर्णन, सूत्रसंचालन अशा विविध प्रांतात आपली घौडदौड कायम राखणाऱ्या आणि मराठी रसिकांना निखळ मनोरंजन देणाऱ्या या अवलिया लेखकाला Choutha sthambh या यूट्यूब चॅनल करून भावपूर्ण श्रद्धांजली.